नमस्ते सर.
अ, मी स्वप्नील कांबळे, Nutris कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण किशोर पाटील यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. सर, तुमची ओळख करून द्या.
मी किशोर पाटील, राहणार कास्ती बुद्रुक, तालुका लोहारा आणि जिल्हा धाराशिव.
तर अ, किशोर साहेबांनी आपले Nutris कंपनीचे ऊसासाठी शेड्यूल लाईन यूज केली, तर त्यांना रिझल्ट कसे वाटले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मी तेवीस पंधरा पंधरा वापरलं आहे न्यूट्रिसचं आणि चौदा अठ्ठेचाळीस आणि सुमो गोल्ड दुसऱ्या टेपमध्ये वापरलेलं आहे.
बर
त्याच्यामुळं सध्याच्या ऊसाची कांडी आणि लांबी, अं, पानाची ग्रोथ चांगली वाढली आहे आणि कलर हिरवागार पण फुटवा पण चांगला मिळाला आहे.
बर तर तुम्ही सर, अ, तुम्ही नेमकं आता यूज केलं, तुम्हाला अ, उत्पन्नात काय वाटतं नेमकं ह्या वर्षी?
उत्पन्न ह्या वर्षी शंभर टक्के एक चांगलं येईल असं माझी अ- अपेक्षा आहे.
होय, तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय म्हणजे काय माहिती देऊ शकता?
मग बाकी शेतकऱ्यांना माझ्या एवढीच मा- मा- मार्गदर्शन करायचं अपेक्षा आहे की न्यूट्रिसचे खतं आणि वॉटर सोल्युबल समजा वापरावं असं शेड्यूल आहे ना, हे चांगले आहे Nutris.
ओके, अ, धन्यवाद सर.